महाराष्ट्राचे कुलदैवत व बहुजन समाजाचा लोकदेव असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाच्या पौष पौर्णिमा यात्रेनिमित्त दरवर्षी गाढवांचा बाजार भरतो. ज्या समाजाचा उदरनिर्वाह गाढवावर अवलंबून असतो, त्या बहुजन समाजातील लोक येथे कुलदैवत खंडोबा देवाच्या दर्शनाला, त्याचबरोबर गाढवांच्या खरेदी विक्रीसाठी येत असतात. पौष पौर्णिमेनिमित्त जेजुरीतील बंगाली पटांगणात पारंपरिक पद्धतीने गाढवांचा बाजार असून आजपासूनच या ठिकाणी गाढवांची खरेदी विक्रीसाठी सुरुवात झाली आहे. गुजरातमधील अमरेली व सौराष्ट्रातून केवळ 70 काठेवाडी गाढवे विक्रीसाठी आली असून प्रत्येक गाढवाला साधारण 40,000 ते 75,000 रुपये बाजार मिळेल असे येथील व्यापाऱ्यांनी सांगितले. तर बारामती, अकलूज, फलटण आदी भागातून सुमारे 200 गावठी गाढवे विक्रीसाठी आली असून या गाढवांना 30 ते 40 हजार रुपये भाव मिळेल. 2 दिवसात आणखी गाढवे या बाजारात दाखल होतील. गाढवांची किंमत त्यांच्या दातांवरून ठरत असते. यंत्रयुगात दिवसेंदिवस गाढवांचा वापर कमी होत चालला असल्याने या गाढवाच्या बाजाराला उतरती कळा सुरू झाली आहे. मात्र माणसांच्या गर्दीत गाढवांची देखील किंमत तितकीच वाढली आहे.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.